कोल्हापूर जिल्ह्यात काँग्रेसला पुन्हा एकदा धक्का. चंदगड विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे नेते विनायक उर्फ अप्पी पाटील करणार आज भाजपमध्ये प्रवेश. आमदार शिवाजीराव पाटील यांच्यासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची त्यांनी घेतली भेट. अप्पी पाटील यांच्या प्रवेशाने कोल्हापूर जिल्ह्यातल्या चंदगड विधानसभा मतदारसंघात भाजपची ताकद दुपटीने वाढणार यात मात्र शंका नाही. आमदार शिवाजीराव पाटील यांच्या राजकीय खेळीने मतदारसंघात आगामी निवडणुकीत नक्कीच गणित बदलणार. विनायक पाटील व मंत्री चंद्रकांत पाटील आणि आमदार शिवाजीराव पाटील यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घेतलेल्या भेटीनंतर विनायक उर्फ अप्पी पाटील यांचा भाजपमध्ये प्रवेश निश्चित झाला आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीत अप्पी पाटील यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती. यावेळी अप्पी पाटील यांच्यासह माजी जिल्हा परिषद सदस्य अशोक खमलेटी, महागावचे सरपंच प्रशांत शिंदे, श्रीशल पाटील यांच्यासह शेकडो कार्यकर्ते करणार उद्या भाजपमध्ये प्रवेश.
तरुणाईची आन बान शान, फॅशनच्या दुनियेतील टॉपचे कलेक्शन म्हणजे सर्वांच्या तोंडावर एकच नाव, SK collection. Short shirt, formal shirt, party wear, printed shirt, plain white shirt, नवनवीन फॅशनच्या branded jeans, formal pant, trouser आणि अजून खूप काही, तेही एकाच छताखाली.